माझ्या लहानपणीची आठवण काय आहे माहिती आहे? ऐकलं? हा आवाज, हा कुल्फीवाल्याचा आवाज आहे. हा कुल्फीवाल्याचा आवाज आला की समजायचं की समर्स म्हणजेच उन्हाळा सुरू झालेला आहे. तर आज मी तुम्हाला अशीच एक कुल्फीची रेसिपी दाखवणार आहे, पण मी त्याला एक थोडासा ट्विस्ट दिलेला आहे. आज आपण बनवूया मँगो फालुदा कुल्फी. इथे मी घेतलंय अर्धा लिटर दूध. हे फुल फॅट दूध आहे, उकळवून थंड केलेलं दूध आहे हे. आणखीन एक टिप म्हणजे काय माहिती आहे का, जेव्हा हे दूध आटवायला तुम्ही घेता ना तेव्हा रुंद पॅन घ्यायचा, म्हणजे दूध आटवायला इझी पडतं. दूध जोपर्यंत गरम होत आहे ना तोपर्यंत आपण मिल्क पावडरमध्ये दूध घालून त्याची पेस्ट बनवून घेऊया. इथे मी घेतली आहे चार टेबलस्पून मिल्क पावडर. हे का करतोय आपण माहिती आहे तुम्हाला, यामुळे आपला जो कुल्फीचा बेस आहे ना तो आणखीन रिच होणार आहे. हे मिक्स करून घेऊया. दुधाला उकळी आलेली आहे. हे आपल्याला ढवळायचं आहे, कंटिन्युअस ढवळत राहायचं आहे. दहा मिनिटं झाली आहेत. आता यात आपण घालूया हे मिल्क पावडरची पेस्ट. मिक्स करूया. ह्याला आता आपण छानपैकी उकळून देऊया. साधारण दहा मिनिटं अजून जातील यात. दहा मिनिटं झालेली आहेत आणि दूध ऑलमोस्ट अर्ध झालेलं आहे. आता आपण ह्यात घालूया कंडेन्स्ड मिल्क. हे मी three fourth cup condense milk घेतला आहे, कारण या रेसिपीमध्ये साखर वापरली नाही आहे. आता हे परत आपल्याला दहा मिनिटं ढवळत राहायचं आहे, थोडं अजून थिक करायचं आहे. आता मी यात घालणार आहे शेवया. या मी थोडंसं तूप घालून भाजून घेतल्या आहेत, तर ह्या आपण आता घालूया. या मी टू टेबलस्पून घेतल्या आहेत. ढवळून घेऊया आपण आणि ह्या आपण पाच मिनिटं शिजवून देऊया. आता आपल्या शेवया शिजल्या आहेत, तर आपण गॅस बंद करूया हा, आणि आपण नंतर मग हा मँगो पल्प टाकूया, नाहीतर आपलं दूध फाटेल. हे आपलं गार झालंय आणि बघा किती छान थिक झालेलं आहे. आता यात मी घालणार आहे फालुदाचा एकदम इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट, तो म्हणजे सब्जा. हा मी साधारण पंधरा मिनिटं भिजवून ठेवलेला. आपल्याला घालायचा आहे दोन टेबलस्पून. हे मिक्स करून घ्यायचंय. आता आपण घालूया मँगो पल्प. हा मी घेतला आहे थ्री फोर्थ कप आणि यात साखर घातली नाही आहे. तर हे मिक्स करून घेऊया. बघा किती छान कलर आला आहे.
आपलं मिक्सचर रेडी झालेलं आहे, छान मिक्स झालंय. आता आपण ते कुल्फी मोल्डमध्ये भरून घेऊया. But first cherry on the top. मी दोन चेरीज घालणार आहे. ऍक्च्युली या चेरीज गेल्यात बॉटमला, पण जेव्हा आपण ते अनमोल्ड करू ना तेव्हा ते टॉपला असतील. आता आपण भरूया मँगो फालुदाचं मिक्सचर. माझ्याकडे तीन मोल्ड्स आहेत, ते मी भरून घेते. बंद करूया. हे आपले तिन्ही मोल्ड्स भरले आहेत. हे आता मी ठेवणार आहे फ्रीझरमध्ये. सेट व्हायला साधारण पाच ते सात तास तरी लागतील हे सेट व्हायला. तोपर्यंत पेशन्स ठेवायचा आहे. या कुल्फी आपल्या सेट झालेल्या आहेत, तर आता आपण ह्या अनमोल्ड करूया. ह्याला थोडी हीट देऊया, म्हणजे साईडून ती मोकळी होईल. हे आता आपण सुरीने थोडंसं लूज करून घेऊया आणि आता अलगदपणे आपण ही काढूया. अशाच प्रकारे आपण दुसऱ्या दोनही काढून घेऊया.
आज मी तुम्हाला आंब्याच्या दोन रेसिपीज दाखवणार आहे. एक म्हणजे आंब्याचा मुरंबा, तो पण पिकलेल्या आंब्याचा मुरंबा, आणि एक हल्ली जे जार कप्स येतात ना ते दाखवणार आहे तुम्हाला. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचंय, गॅस सुरू करायचा. इथे एक सॉसपॅन ठेवूया, त्याच्यामध्ये आपण घेऊया एक कप साखर आणि ह्यात घालूया बरोबर अर्धा कप पाणी. आता हे साखर आणि पाणी व्यवस्थित उकळून द्यायचंय, छान असं जरासं घट्टसर करायचंय. आणि आपण तोपर्यंत काय करूया, आंबे कापून घेऊया. इथे मी पिकलेले आंबे घेतलेले आहेत. हल्ली ना जार कप बरेच जण करतात आणि जार कपसाठी काय करायला लागतं तुम्हाला, ते जार्स आणायला लागतात. एक तर जार्स हल्ली कुठे मिळत नाहीये लॉकडाऊन असल्यामुळे. आणि मी काय केलं आयडिया की आपल्या घरी छोटे छोटे ग्लास असतात ना, त्याच्यामध्येच आपण करायचे, म्हणजे आपण त्याच्यासाठी अडकून नाही राहणार की अरे आपल्याकडे जार नाहीये म्हणून आपण ही रेसिपी करायची नाहीये. आणि मँगोचा सीझन आहे तर तो का फुकट घालवावा, बरोबर की नाही. तर आपण आंब्याचे असे बारीक बारीक तुकडे करून ठेवलेले आहेत आणि ऑलरेडी मी एकीकडे ठेवले पण आहेत एका वाटीमध्ये, त्यात आपण अजून थोडेसे ऍड करूया. साखर आणि पाणी उकळलेलं आहे पण ते जरासं घट्ट होऊन द्यायचंय. आता मी जरा हात धुवून येते आणि मग आपण पुढची प्रोसिजर करूया. साखर पाणी थोडंसं घट्ट झालेलं आहे.
आता आपण गॅस स्लो करायचंय आणि इथे मी जो बारीक चिरलेला आंबा होता, पिकलेला आंबा आहे, आणि आता हा पुन्हा छानपैकी उकळून द्यायचा आहे. हा इन्स्टंट मुरंबा आहे तुमचा, हा तुम्ही करून हा जास्त दिवस राहत नाही. हा छानपैकी मिक्स करायचा आहे ह्याच्यामध्ये. तर आपण हे बारीक ठेवून देऊया करून, तोपर्यंत आपण दुसरी रेसिपी करून घेऊया. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे मी असे दोन छोटे छोटे ग्लास घेतलेले आहेत, माझ्या घरी असे ग्लास होते. मँगो जार केक करण्यासाठी तुम्हाला काय करणार आहे, फक्त हा जार नाही आहे, हा ग्लास आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याला व्हॅनिला केक मी घेतलेला आहे, साधा केक करायचा. नंतर फ्रेश क्रीम आहे, शुगर सिरप घेतलेला आहे आणि आंब्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले. आता आपण सगळ्यात प्रथम ग्लासमध्ये केक टाकून घेऊया, दोन्ही ग्लासात टाकून घेऊया आपण. याच्यानंतर ह्याच्यात थोडंसं शुगर सिरप टाकायचं आहे. आपण इकडे साखरेचं पाणी करून घेतलेलं आहे, तो टाकूया थोडंसं, थोडंसं केक मऊ होण्यासाठी. त्यानंतर इथे फ्रेश क्रीम आहे, मी बॅगमध्ये ऑलरेडी फ्रेश क्रीम भरून घेतलेले आहे, ते घेऊया. आता ह्याच्यावर आपण मँगोचे जे तुकडे आहेत ते घालूया. आता ह्या ग्लासात पण घेऊया, कारण आपण दोन्ही ग्लास रेडी करतो आहे. आता ह्याच्यावर पुन्हा थोडासा केक, मजा आहे की नाही म्हणजे. आणि केक आपण जेव्हा बनवतो तर मला ऑर्डर्स असतात केकची, केक आपण साईडनी कधी कधी कट करतो तर ते तुकडे जसे जातात ना, तर त्याचा उपयोग हा असा करायचा. आता पुन्हा थोडंसं शुगर सिरप, ह्याच्यावर पुन्हा थोडासा मँगो, छान असे मस्तपैकी लेयर्स दिसतात ते, त्याला आपण थोडंसं असं प्रेस करून घेऊया. आता ह्याच्यावरती पुन्हा फ्रेश क्रीम आणि ह्याच्यावरती एकच आंब्याची फोड. सो आपले जार कप तयार आहेत. मोरंबा बघूया काय झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. छानपैकी मोरंबा झालेला आहे. आता आपण तो दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊया आणि ह्यात वेलची पावडर वगैरे काही घालायचा नाही, कारण तो मँगोचा जो फ्लेवर आहे तो त्याला येऊ देत. मुरंबा जो आहे तो थंड झाल्यावर खायचा आहे आणि असा जार कप मस्त दिसतोय, मला तो कधी मी खाते असं झालेलं आहे, खूप टेम्पटिंग आहे.
आंब्याचं सासव. आपण एक मोठी वाटी ओलं खोबरं घेतलंय. त्याच्यानंतर आपण इथे ही राई घेतलेली आहे, राई आणि मेथी. राई एक चमचा आहे आणि पाच ते सहा मेथीचे दाणे आहेत. राईलाच कारवार गोवा साईडला सासव म्हणतात. तर आपण ही आता भाजलेली राई आपण ह्याच्यात घालूया. त्यानंतर अर्धा चमचा हळदी पावडर आणि एक चार ते पाच लाल मिरच्या, थोडंसं पाणी, आणि हे आपण आता वाटून घेणार आहोत. पुन्हा थोडंसं पाणी घालायचंय.
आणि हे आपल्याला जाडसरच वाटायचं आहे. आपलं वाटून झालेलं आहे. आणि आता आपल्याला तेल गरम करायचं आहे, फोडणी द्यायची आहे. साधारण दीड चमचा घ्यायचा आहे. तेल तापलं किंवा आपण ह्याच्यामध्ये राई आणि कढीपत्ता, एक चमचा राई. राई तडतडली की आपण कढीपत्ता घालणार आहोत. आता आपण एक सुकी लाल मिरची घालतोय. वाटण घालू ह्याच्यामध्ये. थोडंसं पाणी घालणार आहोत आपण. त्यानंतर गूळ साधारण एक टेबलस्पून, मीठ चवीप्रमाणे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एक उकळी येऊन द्यायची. मस्तपैकी उकळी आलेली आहे. आपण आता इथे आंबे घेतलेले आहेत, हे छोटे रायवळ आंबे आहेत, ते घालणार आहोत आपण ह्याच्यात. पिकलेलेच आंबे पाहिजे त्याला कंपल्सरी. व्यवस्थित असं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे ते छान असे. आता याला उकळी आलेली आहे, आपण ह्यात थोडंसं पाणी घालूया. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय सगळं. आणि आता ह्याच्यावर झाकण द्यायचंय आणि एक पाच मिनिटं होऊन द्यायचंय व्यवस्थित, कारण तो जो आंबा आहे तो थोडासा मऊ झाला पाहिजे. एक आपण पाच मिनिटं वाट बघूया. आपण बघूया झालाय का. झालेला आहे. गॅस बंद करूया. चला तर करायला सुरुवात करूया आंब्याची बर्फी. आपण इकडे पाव लिटर दूध घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे वन थर्ड कप साखर. आपण हे दूध थोडंसं आटून घ्यायचंय, एक साधारण पाच मिनिटं आपल्याला लागतील.
हे आता छान असं आटलेलं आहे बघा, आपण जेवढं घेतलेलं त्याच्या अर्ध झालेलं आहे. आता आपण ह्यात खवा घालतोय. आपण इथे अर्धा किलो घेतलेला आहे. आपण हे मिक्स करून घेऊया आणि खवा घातल्यावरती तो थोडासा गरम होत गेला की थोडंसं ते पातळ होतं, कारण खव्याचं तूप सुटतं. आता हे एवढी कन्सिस्टन्सी झालेली म्हणजे साधारण अशी कन्सिस्टन्सी असतानाच आपण ह्याच्यात मँगोचा पल्प घालतोय. आपण इकडे दीड आंबा घेतलेला आहे, तो बारीक बारीक कापला आहे, त्यात एक चमचा साखर घातली आणि फक्त गॅसवर ठेवून एक उकळी येऊन दिली आहे आणि मग गॅस बंद केला आहे. तर आपण हा पल्प घालूया आणि यात आपण थोडासा कलर घालणार आहोत, येल्लो कलर. आणि हे आटून द्यायचं आहे आपल्याला, त्याची कडा सुटेपर्यंत आपल्याला आटवायचं आहे. आपण हे सतत ढवळत राहायचं आहे, जर ढवळत नाही राहिलं तर खाली ती लागण्याची शक्यता आहे बर्फी. आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि कडा जी आहे ती पण सुटत चाललेली आहे. तर आपण आता गॅस बंद करूया आणि एका ॲल्युमिनियमच्या ट्रेमध्ये त्याला सेट करायला ठेवूया. व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन तासासाठी आपण हे सेट करायला ठेवणार आहोत. आणि जर तुम्ही ओव्हरनाईट ठेवलं तर अजून छान त्याच्या मस्तपैकी वड्या पडतात. तर आपण आता हे सेट करायला ठेवूया. आपलं हे मिश्रण मस्तपैकी सेट झालेलं आहे. आता आपण याला चांदीचं वरखं लावून घेऊया. असं आपण सगळीकडे ह्या बर्फीला वरखं लावून घ्यायचंय. आता आपण ही बर्फी कट करून घेऊया. आधी आपण सगळी कडा जी आहे ती सोडून घ्यायची आहे. आता आपण ही बर्फी मस्तपैकी एका प्लेटमध्ये सजवूया.